श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात तर रात्री झालेली आहे. साडेनऊ साडेनऊ वाजले का किती वाजले? साडेनऊच वाजले वाटतं. किती वाजले? हां, दहा दहा वाजता झालेली आहे. दिवसभर काय आज मला खरंच नाही वेळ भेटला शूट करायला. म्हणलं चला जाऊ द्यात आता. आता बघा मी हे ना मूग आणि मटकी भिजवून ठेवलेली. म्हणलं आता त्याला आहे ना हे करूया, बांधून ठेवूया. आणि कॉटनचे कपडे आहेत, ज्या आपल्या एंजल फॅब्रिकवाल्या मैत्रिणी लाईव्ह बघत असतील त्यांना माहिती हा ड्रेस त्यांनी कोणी कोणी घेतलाय, <laughs> कमेंट करून सांगा. मी बरेच ड्रेस तुम्हाला नेहमी सांगत असते, कॉटनच्या ड्रेसेसचा एवढा फायदा होतो, एवढा फायदा होतो ना की एकदम छान मस्त एकदम म्हणजे नाही का हे होतं, वापरतो आपण त्याला आणि आहे ना ड्रेस घालून होतो, घालून हाऊस होते. त्याच्यानंतर परत आपल्याला असं त्याचं काय काय मटकी भिजवायला म्हणा, ताटं पुसायला म्हणा, बऱ्याच गोष्टींना आहे ना वापर होतो. आणि अशा कॉटनच्या कपड्यामध्ये खरंच सांगते, मटकी जर भिजवली ना मोड खूप छान येतात. मी तुम्हाला उद्या दाखवतेच हिला कसे मोड येतात. बांधून ठेवते, मूग पण बांधते आणि मटकी पण बांधते. आणि मी एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता बघा, की ज्यामध्ये आहे ना मी हे केलेलं पिशवीमध्ये आपले नाही का मटकी बांधली होती, पिशवीत बांधली ना तुम्हाला सांगते, म्हणजे पिशवीत भरून. स्टॉप कर रे जरा, कसला आवाज येतो. असं मटकी वगैरे बांधली ना त्याच्यामध्ये मस्त पिशवीमध्ये फक्त भरून ठेवली ना, इतके छान मोड येतात ना, अक्षरशः पिशवीच्या बाहेर येतात बरं का. मी एक व्हिडिओ टाकलाय शॉर्ट, तुम्ही बघा, अजून पण बघितला नसेल ना. पण आता ना मला पिशव्याच नाही सापडल्या आणि उशीर पण झालाय. म्हटलं चला अजून जेवणं व्हायची ना, आमची जेवणं करायची. म्हटलं चला आता पटकन, आज दिवस माझा इतका म्हणजे कामातच गेला सगळा. आणि खरं सांगू का, सकाळपासून मी म्हणते व्लॉग काढेल काढेल काढेल, पण कसलं काय काय माहिती का, लाईव्ह तर मी म्हणजे अगोदरचं जे लाईव्हचं चॅनल होतं ना, तर तिथं दोन तीन वर्ष लाईव्ह घेतली मी. आत्ता एक सहा महिने फक्त बंद होती. आणि त्याच्यानंतर म्हणजे एवढं मला लाईव्हला डेअरिंग आहे, लाईव्हला मी एकदम म्हणजे गाजवू शकते, लाईव्ह लाईव्हला एकदम दोन दोन तास म्हटलं तरी गप्पा मारू शकते, बोलू शकते. पण व्लॉगला अजून काय माझी डेअरिंग होत नाही. कॅमेरा आहे तेच म्हणजे फेस कॅमेरा फेस करायची तर आदत आहे मला आता दोन वर्षापासून, पण तरी पण असं होतंय. ठीक आहे म्हणलं चला जाऊ द्या. जेवणामध्ये काय आता चपात्या आहेत, दुपारच्याच चपात्या बनवून ठेवलेल्या आहेत, भाकर पण आहे अर्धी. आता तेच आज दुपारी पोरं जेवली नाहीत त्यामुळे भाजी पण आहे, रस्सा भाजी पण आहे, भात पण आहे. म्हणलं चला आता तेच जेवण करूयात. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.